खासदार श्रीरंग बारणे यांनी मनातील खदखद व्यक्त केली आहे. त्यामुळं रालोआतील खदखद चव्हाट्यावर आली आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. खाते वाटपाबाबत शिवसेनेबरोबर दुजाभाव झालाय असं शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी मनातील नाराजी व्यक्त केली आहे.
पाच खासदार चिराग पासवानचे आमच्या नंतर आले, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं आणि शिवसेनेला खरं तर राज्यमंत्रीपद देण्यात आलं. हा कुठेतरी मला तरी व्यक्तिशः असं वाटतं की हा दुजाभाव शिवसेनेच्या माध्यमा बाबतीमध्ये होतोय. खरं तर भारतीय जनता शिवसेनेला दिली पाहिजे, कारण तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येतात आणि विधानसभेला एकत्रपणे सामोरं जात असताना या सगळ्या बाबतीचा विचार करून भारतीय जनता पक्षाने शिवसेना पक्षाला न्यायिक भूमिका देण्याची आवश्यकता होती.
काही कल्पना नाही, आप्पांशी माझी चर्चा झालेली नाही, परंतु प्रतापराव जाधव हे चार वेळा खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. त्यांनी राज्यामध्ये देखील मंत्री म्हणून काम केलं आहे, तीनदा ते आमदार राहिलेले आहेत. एक सर्वसामान्य आमच्यासारखेच ते शिवसैनिक आहेत. एकनाथ शिंदे साहेबांना आपण सगळ्यांनी मिळून धन्यवाद दिले पाहिजेत की मागची परंपरा जर पुढे चालू राहिली असती तर कदाचित डॉक्टर श्रीकांत शिंदेच मंत्री झाले असते, परंतु स्वतःचा मुलगा देखील तिसऱ्यांदा सव्वा दोन लाखा मतांना निवडून येऊन देखील त्यांना बाजूला ठेवून एका शिवसैनिकाला त्यांनी न्याय दिला, ही खरी वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना आहे.
Naresh Mhaske यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. राज ठाकरेंचे आशीर्वाद घेतले असं Naresh Mhaske यांनी म्हटलंय. त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांना भेटायला गेलो होतो असं Naresh Mhaske यांनी भेटीनंतर प्रतिक्रिया दिली आहे.
राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली आयुष्याची सुरुवात राजकारणातली मी त्यांच्या नेतृत्वाखाली केलेली आहे आणि निवडणुकीच्या आधीसुद्धा मी त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता आलो होतो आणि आता निवडून आल्यानंतर, खासदार झाल्यानंतर सुद्धा त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.